गेले मग. चलो, बॅक टू माय. चांगलं दिसलं.
आमचे कमी राहता कपडे.
हा, ते हे नित्य आणि त्यांचे लहान मुलांचे जास्त राहतात.
लेकरांचे जास्त.
आणि नित्य कसं सारखं ते शाळेचे कपडे आणि ते.
घरातले, शाळेचे, सूचे, शीचे, निवाचे जे कपडे कलर जातात ना, ते मी हाताने धुते. आता हे बघ, ह्या कपड्यांचा कलर जातो, तर हे कपडे मी हातानेच धुते. हां, हे ठेवून येते. ठीक आहे ना? ह्या बघ, सांगते. हे कपडे आहेत ना, हे कपडे नित्याचे आणि निवाचे, त्यांचे एकसाथच टाकते मी वॉशिंग मशीनला. आणि हे कपडे माझे आणि पवनचे आहेत. नित्य निवाचे एकदाच टाकते मी, वेगवेगळे टाकते. पहिला नित्य निवाचे, मग माझे आणि पवनचे. ठीक आहे. आता पहिला निवे टाकते मी. हां, हे नित्याचे आणि निवाचे कपडे. तर पहिला बटन ऑन करून घेते. हं? मग कपडे टाकते. 9 kg, 9 kgची.
चलो.
हां, तर आता ह्याच्यात असे सेपरेट सेपरेट असे कपडे टाकून देते. जे कलर जात नाहीत ना, फक्त तेच कपडे टाकायचे. हे बघ, ही पॅन्ट, हे छोटे कपडे, हे सॉक्स, हे बघ, ही कपडे.
ते खाली पडलं दीदी.
हां, ते पण टाकते. हे बघ, हे एक साथच टाकते. आणि निवाचे, सूचे, शीचे कपडे मी हाताने धुवून टाकते. हे त्याच्या खाली टाकायचे कपडे.
ते पडलेले आतापर्यंत दीदी.
हां, घेते.
पठवली.
ठीक. आपल्याला वाटतं की केवढे कपडे बसतील, एवढी कॅपॅसिटी आहे बुवा, की एवढे कपडे तर होऊन जातील स्वच्छ धुवून, तेवढेच कपडे टाकायचे. हे बघ, आणि कपडे सगळे सरळ करून टाकते.
स्टॉप करू का?
नाही, असू दे चालू, स्टॉप नको करू. मी पळवते ना.
हे नित्याचं टॉवेल आहे.
निवाचा टॉवेल, निवाचे कपडे, निवाचे कपडे.
सर, धन्यवाद तुझे.
निवा आणि नित्याचे एक साथच टाकते. त्यांचे एकदा टाकते आणि माझे आणि पवनचे एकदा टाकते. हे बघ, झालं?
होऊन गेलं.
मग काय?
पुरं हो गया.
हे इथं ठेवते. आता इकडे ये. आता मी कधी पण ना लिक्विडच वापरते. मी लिक्विड वापरते, मला हे आवडत नाही, काय म्हणतात, निरमा, कारण निरमा कपड्यांना राहतो आणि जसं लिक्विडमध्ये कपडे निघतात ना तसं निरम्यामध्ये कपडे एवढे व्यवस्थित निघत नाहीत. मग लिक्विड मी कुठला वापरते, जेंटल क्लीन लिक्विड डिटर्जंट LGचाच. आता मी डीमार्टला जाईल ना तेव्हा प्रत्येक ह्याचं एक एक आणील. आता इथं हे एक असतं ऑप्शन, तर इथं एक बुचन टाकते मी आणि इथं एक बुचन टाकते. आता वाटलं की आपल्याला जरा कपडे जर पांढरे नसेल ना तर मी एखादंच एक बुच्चन जरी टाकलं इथं अर्धे इथं अर्धं तरी चालतं. पण मी काय करते की कपडे माझे जास्त आहेत ना आणि व्हाईट कपडे जास्त आहेत, त्यामुळं मी एक बुच्चन एक्स्ट्रा टाकले. आणि मला असं वाटत असेल की नाही माझे कपडे अजून व्यवस्थित निघाव तर मी अजून थोडंसं टाकून देईन, पण तुम्ही कमी पण वापरू शकता बजेटमध्ये.
आणि कम्फर्टचं काय करायचं?
तर मग आता कम्फर्ट, तर कम्फर्ट मी पूर्ण एक बुच्चन कम्फर्ट, तसं तर लिक्विडमध्येच कम्फर्ट आहे डायरेक्ट, पण मी तरी पण एक बुच्चन कम्फर्ट इथं मध्ये टाकून दिला. आता इथं 15 मिनिटाचा पण Quick wash आहे. आता हे इथं बंद केलं. आता इथं 15 मिनिटाचं पण Quick wash आहे. सगळे असे वेगवेगळे वॉश आहेत, पण मी नेहमी 39 सुपर स्पीडमध्ये लावते, 39 मिनिटाचा कधी पण. आणि हे लागला. आता 39 मिनिटांनी ऑटोमॅटिक मशीन आहे, 39 मिनिट घेईल आणि आपोआप बंद होऊन जाईल. आपण जरी बंद नाही केलं तरी पण ती आपोआप त्याची त्याची बंद होऊन जाते मशीन. चुकून आपण कधी कामामध्ये असलो की आपल्याला वाटलं की आता आपण बंद करू शकत नाही, तर ती त्याची त्याची 39 मिनटं झाले की स्टॉप होऊन जाते, आपल्याला काय त्याचं टेन्शन नाही. ठीक आहे, आता हे होऊन जाईल. आणि हे माझं वेगळं सामान आहे इथं लिक्विडचं. तर लिक्विडसाठी हे डिटर्जंट, हे साफसफाई करण्यासाठी त्याचं सॅमसंग क्लिन्झिंग पावडर आहे, ते त्याच्यामध्ये हे टाकायला लोक म्हणतात की हे टाकायला हवं, ह्याच्यातनी कपडे एकमेकात अडकत नाहीत आणि वॉश चांगलं होतं, पण ह्याच्याने ॲक्च्युली कपडे फाटतात, म्हणून आम्हाला त्यांनी वॉशिंग मशीनवाल्यांनी सजेस्ट केलं की हे टाकू नका. त्यामुळे हे आणूनसुद्धा आम्ही इथंच ठेवलेलं आहे, त्यामुळे हे माझं इथंच पडलेलं आहे. आणि एकदा व्हाईट जर एकदम पांढरे कपडे असेल पवनचे शर्ट पॅन्ट, तर मग मी एखादं थेंब किंवा 2 थेंब रिन आल्याचे टाकून देते त्याच्यामध्ये लिक्विडमध्ये, आणि हे त्यांचे त्यांचे कपडे व्यवस्थित होऊन जातात. आता हे एवढं वॉश झाल्यानंतर ना मग हे सेकंड आहे, हे सेकंड कपडे मग टाकून देईन त्याच्यामध्ये. मशीन चालू असले की इथं किती मिनिट झाले टाईम शो करतो. आता 39 मिनिटाची लावली होती, आता झाले 26 मिनिट. प्रोसेस चालू आहे.
नीट काही गडबड सांडवतो ज्यूस असा.
सांगा ना, बोला ना.
काय ना, आता झाले धुवून, आता काढूया, वाळू घालूया.
कपडे धुवून झाले.
झाले कपडे धुवून किती स्वच्छ निघाले बघ.
बघ.
मी जास्त टाकले ना, त्यामुळे एकदम पांढरे शुभ्र निघालेत. मी जास्त लिक्विड टाकले होते, व्हाईट कपडे जास्त होते. हे बघ, पांढरे पांढरे शुभ्र निघाले कपडे.
हो, मग पांढरे शुभ्र निघाले. किती कपडे डायरेक्ट.
मग पूर्ण टब भरून कपडे.
टबच्या बी वर डायरेक्ट.
जास्त लिक्विड टाकले की जास्त पांढरे निघतात कपडे. हे बघ, किती पांढरे शुभ्र निघाले.
आता ते व्हाईट टाकणार आहे का?
जास्त व्हाईट कपडे आहेत ना नित्य.
नाही, आता ते व्हाईट बी टाकणार आहे का तुम्ही ते?
नाही, आता नाही.
व्हाईट रेन.
फक्त व्हाईट कपडे असल्यावर रिन आलं टाकता. कलर
चालू करून दे ना पियानो.
रिन आलं असलं की नाही टाकायचं.
पियानो? करून द्या
चालू दे, चालू करून दे.
यू करून दे ना.
कर. चालू नाही, बंद आहे. बंद आहे पियानो दीदी.
नाही, बटन दाबले ना, होऊन जाईल.
दाबले, कलर बी लावला पण चालूच नाही आहे. आता पण टाक पण ते तुम.
आता आमच्या दोघांचे कपडे आहेत फक्त. होऊन जाईल.
वॉशिंग मशीनमध्ये मी दिसते.
हो, होऊन जातं ना सगळंच.
इकडचं बटन दाब ना.
कोणता?
आता.
ते दोन बटन दाबायला लावले मला.
काय बंद करून ठेवलं असेल त्यांनी.
सरक, बंद आहे. चालेल.
झालं. तर हे काही इतके
हे देखो हमारा मस्ती वाला बॉय.
तेव्हा बॉय नाही, वॉशिंग मशीन.
हे झालं. हे थोडंसं होतं मागं.
चला.
थोडंसं झालं की थोड्याला कमी.
आता परत.
त्याला आपण अडीच टाकले होते. हे थोडंसेच आहे, थोडंसं कमी टाकते.
जास्तच टाका, तरी बी जास्त टाका.
तरी मी टाकलेच व्यवस्थित.
आता हे कम्फर्ट, कम्फर्ट, कम्फर्ट कोणचा कलरचा? पिंक.
पिंक पण आहे आणि एक ब्लू, पिंक.
ब्ल्यू. वाजतच नाही ते काही आता.
बटन बंद केलं ना ह्यांनी, आपोआप बंद झालं होतं ते त्याचं त्याचं. हे वरचं बटन दाबायचं, स्टार्टचं.
मस्त आवाज येतो.
चालू झालं.
चल म्हणजे जातो ना जातो. त्याचा बाप म्हणे मी 4 वेळा जाणार नाही म्हणे आज त्याला घ्यायला, मला खूप काम आहे म्हणे.
चार वेळेस कसं काय?
म्हणून मी त्याला म्हटले तू जात असेल तर सांग, म्हणजे मी तुला फिंगर चिप्स पटकन करून देते.